नमस्कार मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या माहे डिसेंबर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस कालावधीतील सोळावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथील समारंभात वितरित करण्यात होणार वितरित होणार आहे. या समारंभात राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि राजमार्ग मंत्री नितीन गडकरी, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार, गाव ग्रामविकास व ग्रामपंचायत राज मंत्री गिरीश महाजन, यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड, कृषी मंत्री धनंजय मुंडे, गृहनिर्माण इतर मा मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, केंद्रीय मागासवर्ग आयोग अध्यक्ष हस हंसराज अहिर आणि उपस्थित राहणार आहेत. तर शेतकऱ्याच्या खात्यावर किती रुपये जमा होणार आहेत बघू मित्रांनो. पी एम किसान योजनेअंतर्गत दोन हजार रुपये, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा व तिसरा हप्ता मिळून चार हजार असा एकूण सहा हजार रुपयाचा लाभ दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या समारंभात राज्यातील सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख पात्र शेतकरी शेतकरी कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यासंदर्भातील कार्यवाही करण्यात येईल. केंद्र शासनाने दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस संपूर्ण देशभर पी एम किसान उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर पी एम किसान शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना माहे दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस व एक दोन हजार एकोणीसपासून सुरू केलेली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये त्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अखेर राज्यातील एकशे तेरा पॉईंट साठ लाख शेतकरी कुटुंबांना एकूण पंधरा हप्त्यामध्ये सत्तावीस हजार सहाशे अडतीस कोटी रुपयाचा लाभ जमा झालेला आहे. तर शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष व ऑनलाईन पद्धतीने सहभागी व्हायचे असेल तर बघू मित्रांनो, हा समारंभ केंद्र शासनाचा कृषी विभाग व महाराष्ट्र शासन यांनी एकत्रित राबविण्याचे नियोजन केलेले आहे. तसेच महाराष्ट्र रा राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचा एकत्रित लाभही पंतप्रधान मोदींच्या हस्ते या समारंभात वितरित होणार आहे. तर पी एम किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना वितरण समारंभ हा P M India webcast dot in या वेबसाईटवर म्हणजे या लिंक आधारे सहभागी होण्यासाठी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना राज्य कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आवाहन केले आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या योजनेची संपूर्ण माहिती, उद्या जे समारंभ होणार आहे त्याची माहिती बघू शकता. केंद्र शासनाच्या पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या लाभ वितरणावेळी रक्कम एकूण एक हजार नऊशे त्रेचाळीस पॉईंट सेहेचाळीस कोटीचा लाभ राज्यातील भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत केलेल्या बँक खाती आधार संलग्न केलेल्या व ई के वाय सी पूर्ण केलेल्या एकूण सत्याऐंशी पॉईंट शहाण्णव लाख शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यात थेट हस्तांतरणाद्वारे जमा होणार आहे. राज्यात कृषी विभागामार्फत गावपातळीवरील विशेष मोहिमेद्वारे राज्यातील सुमारे अठरा लाख ला लाभार्थ्याची पी एम किसान योजनेच्या लाभासाठी आवश्यक बाबींची पूर्तता झालेली आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांना पी एम किसान व नमो नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा दुहेरी लाभ मिळणे शक्य झालेले आहे. राज्यात सन दोन हजार तेवीस व चोवीसपासून पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता वितरणावेळी लाभ देण्यात आलेल्या पात्र शेतकरी कुटुंबांना राज्याच्या या योजनेचा लाभ अदा करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाने पी एम किसान योजनेच्या चौदाव्या हप्त्याचा लाभ अदा झालेल्या राज्यातील पंच्याऐंशी पॉईंट साठ लाख शेतकरी कुटुंबांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता रक्कम एक हजार सातशे बारा कोटी यापूर्वी अदा केलेला आहे. महाराष्ट्र शासन सन दोन हजार तेवीस व चोवीसमधील उर्वरित दुसरा व तिसरा हप्ता एकत्रितरित्या या समारंभात राज्याच्या योजनेमधून जवळपास अडतीस हजार सॉरी तीन हजार आठशे कोटी थेट शेतकऱ्याच्या आधार संलग्न म्हणजेच आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.